शिक्षक पात्रता परीक्षा 2025, विषय राज्यशास्त्र part-2. प्रश्न पहिला, समान विचारांचे लोक काही समान उद्दिष्टे प्राप्त करण्यासाठी एकत्र येतात, यास डॅश डॅश म्हणतात. तर यास संघटना स्वातंत्र्य म्हणतात. घटनेतील कलम 19(1)(c) मध्ये दिलेले आहे. प्रश्न दुसरा, भारतीय संविधानातील अनुच्छेद 51 मध्ये डॅश डॅश याविषयी मार्गदर्शन आहे. तर उत्तर परराष्ट्र धोरण. 51A जर म्हटलं तर मूलभूत कर्तव्य. प्रश्न तिसरा, अमेरिकेच्या मूळ राज्यघटनेत संविधानकर्त्यांनी डॅश डॅश नमूद केले नव्हते. तर उत्तर मूलभूत हक्क. या ठिकाणी एक लक्षात घ्या, नंतर घटना दुरुस्तीने घेण्यात आले आणि आपल्या भारतीय राज्यघटनेत देखील मूलभूत हक्क हे आपण अमेरिकेकडूनच घेतलेले आहे. प्रश्न चौथा, राज्यसभेचे कामकाज डॅश डॅश यांच्या नियंत्रणाखाली चालते. तर उत्तर सभापती. मित्रांनो, भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात आणि ते सभागृहातील कामकाजांचे नियमन करतात. प्रश्न पाचवा, आपला देश प्रजासत्ताक आहे कारण? उत्तर राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान या जागांवर नेमणूक झालेल्या व्यक्ती प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या लोकांकडून निवडल्या जातात.